आजच्या व्हिडिओची सुरुवात मी करते शुभपासून. इथे ना सकाळी सकाळी ते त्याच्या दाताला डिकमली पावडर लावत आहेत, कारण सध्या त्याचे दात येत आहेत आणि खूप जास्त त्याला त्रास होतो आहे. तर मम्मीने मला सांगितलं मेडिकलमधून ही पावडर घेऊन ये आणि त्याच्या दातांवर लाव, जेणेकरून त्याला आराम भेटेल आणि तो खायला प्यायला लागेल. कारण सध्या त्याने खाणं पिणं खूप कमी केलं होतं, तर त्यामुळेच हा छोटासा प्रयत्न चालू आहे, जरासा आपल्या लेकराला आराम भेटावा यासाठी. आणि सकाळी सकाळी ते त्याच्याकडे लक्ष देत होते, तेवढ्या वेळातच मी त्यांचा डबा करून घेतला आणि आमचा नाश्ताही करून झाला. आमचा नाश्ता वगैरे करून झाला, ह्यांचा डबा झाला आणि ते ऑफिसलाही गेले आणि शुभही झोपी गेला होता. तर मग मी इथे दूध तापायला ठेवण्यासाठी किचनमध्ये आले, कारण मी आहे ना कायम ॲडव्हान्समध्येच दूध घरामध्ये ठेवत असते. म्हणजे जे दूध आहे ना उद्या मला यूज करायचं ना ते मी आजच तापून फ्रीजमध्ये ठेवत असते, जेणेकरून काय होतं ना की साय खूप छान येते. जर अगदी लगेचच दूध तापवलं आणि मग साय काढली ना नॉर्मल थंड झाल्यावर, तर एवढी काय जाड अशी साय येत नाही. पण दूध तापवल्यानंतर रूम टेम्परेचरला आलं आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवलं की मग दुसऱ्या दिवशीपर्यंत खूप छान अशी जाड साय येते आणि तूपही खूप छान निघतं. तर त्याच्यामुळे मी ही सवयच करून घेतलेली आहे की एक दिवस ॲडव्हान्समध्येच दूध घरामध्ये ठेवायचं. आणि म्हणलं शुभ झोपलेला आहे तोपर्यंत पटकन जी काही 2-4 भांडी आहेत ती आवरून घ्यावी असा विचार करतच होते. तेवढ्यामध्ये हे महाशय उठले आणि मग तो उठल्यावर काय माझ्या सगळ्या कामांना एकदम फुल स्टॉपच लागतो. गेले, थोडंसं त्याला शांत केलं, कारण उठल्या उठल्या त्याचा मूड कायमच थोडासा खराब असतो. अजून लहान आहे तर माझ्या मते थोडे दिवस चालेल हे अजून. मग त्याला मी थोडंसं शांत केल्यानंतर नाही ना खायला भरवते इथे. आज त्याच्यासाठी मी भात आणि छोले पनीरची भाजी केलेली आहे. मी 2 टायमाचीच भाजी करून ठेवली आहे, तर तीच भाजी आहे त्याला. जे काही आम्ही खातो ना तो अगदी व्यवस्थित खातो, कारण मी तिखट कमीच करत असते. शुभचं खाऊन वगैरे झालं, त्यानंतर ना मग त्याला क्लीन केलं, कारण तो खूप जास्त कपडे भरवतो. आणि मग म्हणलं थोडा वेळ बसून आहे ना त्याच्यासोबत खेळावं, कारण कसं आहे तो आहे ना एकटा अजिबात खेळत नाही, त्याला कायम मी त्याच्या आजूबाजूला लागते. म्हणजे मीच असं नाही, कोणीही एखादा माणूस त्याला त्याच्या आजूबाजूला पाहिजे, तो एकटा अजिबात खेळत नाही. तो त्याला इथे थोडंसं नादी लावलं आणि मग म्हणलं तुम्हाला माझे टोमॅटो दाखवावेत. पहा किती छान असे नॅचरली झाडावरच पिकलेत, एकदम मस्त वाटतं मला पाहून. एक अचिव्हमेंट म्हणजे मिळाल्यासारखं मला असं होते, काहीतरी मी अचीव केलं आहे की इतके सुंदर टोमॅटो मी घरच्या घरी ग्रो केलेत.
आणि मग संध्याकाळ वगैरे झाली. आम्ही इथे दोघंजणंही दिवाबत्ती करून रेडी झालेलो आहोत, कारण आम्हाला जायचं आहे स्टार बाजारला. म्हणूनच मी इथे शुभला चप्पल वगैरे घालतीये आणि पहिल्यांदाच बाळा चप्पल घालून चालते. माझं लेकरू किती दुडू दुडू पळतंय, त्याला म्हणजे असं झालं की मी किती चालू आणि किती नाही. आणि आज आम्ही ना पहिल्यांदाच चाललेलो आहोत स्टार बाजारला. नेहमी मी डीमार्टलाच जात असते, पण डीमार्टला खूप जास्त गर्दी असते आणि माझ्या घरापासून आहे ना थोडंसं लांब आहे ते, तर त्याच्यामुळे म्हणलं चला पाहूया तिथे स्टार बाजारमध्ये नेमकं काय मिळतं आणि रेट कसे आहेत. कारण काही दिवसांपूर्वी आम्ही झुडिओला गेलो होतो, झुडिओच्या खालीच आहे स्टार बाजार. आणि तिथं गेल्या गेल्या ना मला हे जे काचेची भांडी आहेत ना त्याचं युनिट स्टार्टिंगलाच आहे. इतके छान छान भांडी आहे, पण खरं सांगू का प्राईस खूपच जास्त आहे. बाकी जे काही ग्रॉसरी आहे ना त्याच्या प्राईस मला डीमार्टपेक्षा कमी वाटल्या. आणि सगळ्यात छान काय वाटत होतं माहिती, इथे ना अजिबात गर्दी नव्हती शॉपिंग करण्यासाठी. नाही तर डीमार्टमध्ये कधीही जा कायम गर्दीच असते, त्यामुळे बऱ्याच गोष्टी घेताच येत नाही. बाकी किचन टॉवेल्स, त्याच्यानंतर ॲप्रन वगैरे बऱ्याच गोष्टी खूप छान आणि रिजनेबल प्राईजमध्ये आहेत. आणि जे काही टाटाचे प्रोडक्ट आहेत ना स्पेशली ते खूपच रिजनेबल आहे तिथे, कारण स्टार बाजार हा म्हणजे टाटाचाच मॉल आहे. भांडी मला डीमार्टपेक्षा कॉस्टलीच वाटली, थोडीशी युनिक आहे तिकडच्यापेक्षा. मे बी पहिल्यांदा गेल्यामुळे कायम डीमार्टची भांडी बघायची सवय आहे, तर हे थोडंसं नजरेला युनिक वाटत होतं, पण थोडीशी प्राईज आहे जास्त, क्वालिटी आहे तशी. पण इथे भाजीपाला मात्र इतका स्वस्त आणि इतके वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात ना, म्हणजे आपल्या रेग्युलर ज्या भाज्या आहेत ना त्या तर आहेच आहेत, पण बाहेरच्याही सर्व भाज्या इथे मिळतात. आणि ही काय गंमत झाली तुम्हाला सांगते, शुभ रडत होता म्हणून मी त्याच्याकडे योगर्टचं एक ते कॅन दिलं आणि त्याने ते कधी घेऊन खायला सुरुवात केली ना मला समजलंच नाही आणि त्याने खूप जास्त हट्ट धरला. मग आम्ही काय त्याचं बिल केलं आणि इथेच त्याला बिलिंग लाईनमध्ये थांबला थांबलाच मी खायला भरवत होते. असं होते की आता काय करावं, त्याने खाल्लं आहे तर मी शक्यतो त्याला नाही देत असं बाहेरचं काही, पण ठीक आहे. घरी आल्यानंतर ना लगेचच मी लागले स्वयंपाकला. ॲक्च्युली स्वयंपाक झालेलाच होता सर्व, फक्त पोळ्या करायच्या होतात. मला तसं हे कायम म्हणत असतात की तू एक टायमिंगलाच सगळं करून ठेवत जा, कारण बाळामुळं सगळ्या गोष्टी नाही होत मॅनेज करायला वगैरे. पण मला असं वाटतं की ते डब्यामध्ये गार पोळी खातातच, तर मग एक टायमाचं तरी त्यांच्यासाठी गरम गरम करावं म्हणून मी पटकन पोळ्या करून घेतल्या. आणि शुभ मला खूप जास्त त्रास देत होता म्हणून मी त्याला इथे ओट्यावर ठेवायचा प्रयत्न करत होते, पण तो काही थांबला नाही. मग मी थोडंसं काकडी वगैरे चिरून घेतली, पण हे म्हणाले की आत्ता लगेच काही भूक लागलेली नाही आहे, आपण थोड्या वेळाने जेवूयात. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही तुमची कामं करा, तोपर्यंत मी जो काही फ्रीजमध्ये ठेवायचा भाजीपाला वगैरे आणलेला आहे ना तो सगळा व्यवस्थित ठेवून घेते.
म्हणून मी ना इथे एक एक सगळ्या गोष्टी इथे काढायला सुरुवात केल्या, कारण उद्या त्यांना जायचं आहे 2-4 दिवस ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर, म्हणूनच भरपूर साऱ्या गोष्टी घेऊन आले होते. कारण कसं होतं, ते गेल्यानंतर ना मला कुठेच बाहेर पडता येत नाही आणि त्यांनीही त्यांच्यासाठी ना हे नारळ पाण्याच्या बॉटल्स आणल्या होत्या. तसं रेडीमेड पिऊ नये, पण प्रवासामध्ये वगैरे यूज होईल म्हणून त्यांनी आणलं. आणि हे पहा, हे केळ्याचं फूल आहे ना, पहिल्यांदाच मी आणलेलं आहे. त्यानंतर ना उन्हाळा चालू झाला आहे तरीसुद्धा मला स्ट्रॉबेरी भेटली. मशरूम त्यांच्या आवडीचा आहे, त्यामुळे मी ते आणलं खरं, पण नंतर ना मला क्लिक झालं, अरे यार तेच नाही आहेत 2-3 दिवस, तर मग मी काय करू ह्या मशरूमचं. पण ठीक आहे, आता आणलं आहे तर. त्यानंतर ना काकडी, गाजर वगैरे आणि कच्ची केळी तर कायम माझ्याकडे असतेच आणि खूप स्वस्तही मला मिळाले. 150 रुपये किलोने ॲपल मिळाले, जे की बाहेर 250मध्ये वगैरे आहेत. सगळ्या भाज्या आता मी फ्रीजमध्ये ठेवते आणि तेवढ्यात हे म्हणले चल जेवायला घेऊयात, म्हणून आता आम्ही मस्त जेवण करून घेतो. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.